नमस्कार मित्रांनो, येत्या 20 तारखेला जे नांगरणीचे मैदान हरपुड्या गावामध्ये होणार आहे ते ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला कशा प्रकारे आहे, रेलिंगचा आहे की झेंड्याचा आहे, किती लांब आहे, ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, अशा प्रकारे हरपुड्याचं मैदान आहे, रेलिंगचं मैदान आहे. गेल्या वर्षी जे मैदान झालं तेच मैदान आहे. मित्रांनो, सध्या मैदान कोरडं आहे, परंतु पाऊस पडण्याची शक्यता आहेच. जर समजा जर नाही पडला तर पाण्याची देखील सोय केलेली आहे. मित्रांनो, मैदानाचा टर्न आहे. मित्रांनो, असा टर्न असणार आहे बघा. पहिला टर्न इथे होता, आता पुढे आपण घेतलेला आहे, कारण इथे बैल टर्न वगैरे बसायचा नाही आणि बैल असं डायरेक्ट समोर जायची, त्याच्यामुळे हा थोडी मोठी जागा ठेवलेली आहे इथे टर्नसाठी. हे बघा एवढी. आणि सरळ मैदान आहे इथून.